स्टार्ट. नमस्कार मंडळी, जय गजानन, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. आज दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस ला जो महाराष्ट्रात सध्या शेतकऱ्यांचा आक्रोश चालू आहे, किसान की जो बात रखने वाले श्री Mangesh Sabale, एक गांव के ग्राम पंचायत के सरपंच. सरपंच यानी ये होता है, सरपंच यानी ये होता है गाव का मुखिया, प्रमुख, गावाचा मुखिया, प्रतिष्ठित व्यक्ती जो ग्रामपंचायत <clears throat> कार्यालयामध्ये एक ठराव पास केल्यावर त्या ठरावाला प्रधानमंत्री <clears throat> सुद्धा कापू नहीं सकते, कट नहीं कर सकते, कैंसिल नहीं कर सकते, निरस्त नहीं कर सकते. ऐसे सरपंच को आज एक गांव के प्रतिनिधि होने के बावजूद पूरे <clears throat> Maharashtra में उनको संघर्ष करना पड़ रहा है. आज का उनका, कल का उनका पांचवा दिन था. काल त्यांचा पाचवा दिव दिवस होता अन्नत्याग उपोषणाचा. रात्री साडे अकरा वाजता मी त्यांचा <coughs> जेव्हा व्हिडिओ पाहिला, <coughs> उनके नाक में से खून बह रहा था. तो <coughs> एक ऑफिसर आए थे वहाँ पे, तहसीलदार थे कि कलेक्टर थे या कलेक्टर से बात हो रही थी सी एम साहब की. <clears throat> Collector sir बोल रहे थे कि <clears throat> आपने अपनी बात रख दी है, ठीक है, लेकिन आपकी बात सुनने वाला ऊपर कोई नहीं, उनको टाइम नहीं, त्यांना टाइम नाही असे म्हणून त्यांनी फोन मंगेश भाऊ साबळेंनी <clears throat> दूसरे अधिकारी के पास फोन दे दिया और बाद में उन्होंने बात नहीं की. <clears throat> महाराष्ट्राचा इतिहास असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे, <clears throat> जनसामान्यापासून ते राजकारणापर्यंत, राजकारणापासून तर राजकीय सेवेपर्यंत ज्या ज्या मुबलक <clears throat> गोष्टी जनसेवकांना, रयतेला मिळणार आहे त्या प्रोव्हाइड केल्या महाराजांनी. <clears throat> त्यात अमरावती जिल्हा असा विशेषतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज <clears throat> असे काही थोर संत होऊन गेले अमरावती जिल्ह्यामध्ये. एम एस सत्तावीस अमरावती जिल्हा पालकमंत्री बावनकुळे सर यांना <clears throat> कळकळीची विनंती आहे. एकशे आठ करोड जे तुम्ही एकशे आठ करोड जे तुम्ही <clears throat> Amravati जिल्ह्याला दिले आहे ते पर्याप्त नाही. <clears throat> मंगेशभाऊ साबळे, सिल्लोड येथे, जिल्हा अहमदनगर नाही, जिल्हा औरंगाबाद, आताचे नाव संभाजीनगर. <clears throat> उपोषणाला पाचवा दिवस कालचा होता, आज सहावा दिवस आहे.
एका गावाचा जेव्हा सरपंच <clears throat> उपोषणाला बसतो, एका गावाचं प्रतिनिधित्व करणारा मुख्य सरपंच जेव्हा उपोषणाला कंटिन्यू अन्नत्याग करता, पाच दिवस नाक नाकातून रक्त येते त्याचं, तरी तिथं साधा मंत्रीसुद्धा येत नाही. कलेक्टर, तहसीलदार यांना तुम्ही पाठवता. तर आपलं <clears throat> महाराष्ट्रातील जनतेला आणि भारताच्या जनतेला इतना ही बताना है कि सरकार जो किसान के साथ ऐसा बर्ताव अन्याय कर रही है, उसके लिए <clears throat> सभी भारतवासियों ने एक होना चाहिए. किसान एक, देश एक, कानून एक. इस संबंध में <clears throat> सब किसान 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 के परिवार, किसान के जो भी <clears throat> रिश्तेदार है, उनको चाहने वाले हैं, फॉलोअर्स है, सब्सक्राइबर है, लाइवर है, जो भी है, <clears throat> आज वो घड़ी वो घड़ी आ गई है कि सबको साथ आना है. और महाराष्ट्र में जो गीला बरसात, ओला दुष्काळ महाराष्ट्रात म्हणतात, तो <clears throat> महाराष्ट्रात येऊन पडलेला आहे. कोणाचे गाई, म्हशी, जनावरे, बकऱ्या, शेळ्या, घर, मकाने सब तबाह ऐसी तैसी हो गई. तो <clears throat> Amravati जिल्हा आमदार माजी बच्चू कडू, <clears throat> Omprakash कडू यांनीसुद्धा शेतकऱ्यांच्या आंदोलनात तीव्र आक्रोश दाखवून महाराष्ट्रातील जनता आणि भारत के किसान राकेश भाऊ टिकैत <clears throat> Haryana वाले, उनको साथ में लेकर एक <clears throat> हक यात्रा निकाली गई है, जा रही है. अट्ठाईस तारीख दो हज़ार अट्ठाईस अट्ठाईस ग्यारह दो हज़ार पच्चीस को नागपुर में <clears throat> Butibori यहाँ पे हक्क यात्रा, रास्ता रोको आंदोलन, नागपूर शहर, माननीय श्री मुख्यमंत्री साहेब यांच्या गावात, यांच्या शहरात हक्क यात्रा, शेतकऱ्यांची आवाज, ओला दुष्काळ याबद्दल शेतकऱ्यांना कर्जमाफी, एकरी पन्नास हजार अनुदान आणि इतर काही मागण्या Mangesh Sabale यांच्या मान्य कराव्या, हेच जनसामान्यांची आवाज आहे. एवढे बोलून मी माझे <clears throat> दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय गजानन, जय महाराष्ट्र, जय संविधान. एवढे बोलून.